माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तीन गॅस सिलेंडर वर्षाला फ्री देणारी योजना, कॉलेजच्या मुलींना शिक्षण फ्री देणारी योजना, दुधाला पाच रुपये लिटरला भाव देणारी योजना, माझ्या बांधवांना वीज मोफत देणारी योजना शेतीपंपाकरता, आणि माझ्या बारावी डिप्लोमा आणि डिग्री झालेली मुलं मुली आहेत त्यांना प्रशिक्षण देण्याकरता आम्ही सहा हजार, आठ हजार, दहा हजार असं त्यांना सहा महिने आठ महिने वेतन देणार आहोत. त्याच्यातनं ते शिकतील आणि ते शिकल्यानंतर ते स्वतःच्या पायावर तरी उभं राहतील किंवा त्यांना नोकरी तरी त्या ठिकाणी मिळेल. अशा पद्धतीचं आम्ही चांगल्या योजना महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला दिलेल्या आहेत, सगळ्या घटकाला दिलेल्या आहेत. आज एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या महिला इथं जमल्यात, बाकीचे माझे बांधव इथं जमलेत, त्यांना मला सगळ्यांना सांगायचंय, बऱ्याचशा इतर पण आम्ही वाडे पाडे तांडे वस्त्या जोड रस्ते योजना ही देखील आपण आणलेली आहे. अटल बांबू समृद्धी योजना ही देखील आपण आणलेली आहे. आपण वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या नुकसान भर नुकसानीची भरपाई ही जी रक्कम आपण वाढवलेली आहे. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना ह्याच्या निकषात आपण सुधारणा केलेली आहे. अशा खूप काही योजना आपण समाजाच्या भल्याच्या करता आणलेल्या आहेत. तुम्ही अतिशय इथल्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करता, ह्या गोष्टीची जाणीव आम्हाला आहे. तुम्हाला माझ्या बांधवांना, माझ्या मायमाऊलींना माहिती नसेल, आम्ही त्याच्यामध्ये अजून एक योजना आणलेली आहे, ती म्हणजे एक रुपयामध्ये, म्हणजे मुलगी जन्माला आली की साधारण ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला एक लाख एक हजार रुपयेपर्यंतची मदत राज्य सरकार स्वतःच्या तिजोरीतनं त्या ठिकाणी करणार आहे. ही एक फार चांगली योजना आम्ही मुलींच्या करता त्या ठिकाणी आणलेली आहे. प्रत्येकाच्या घरातली, गरिबाच्या घरातली जन्माला येणारी मुलगी हिला आपण एक लाख एक हजार रुपये ह्या ज्या ज्या वेळेस तिला पैसे लागतील त्या त्यावेळेस आपण ती त्या ठिकाणी देणार आहोत. अशा प्रकारची ती योजना आपली मुलींच्या करता दिलेली आहे. ह्या पद्धतीनं आम्ही नमो शेतकरी सन्मान योजना ती देखील आपण तुमच्याकरता दिलेली आहे. त्यामध्ये मी मगाशी सांगितलं महात्मा फुले जन आरोग्य योजना, ह्या योजनेकरता दोन हजार चारशे पन्नास कोटी रुपये सरकार तुमच्या विम्याच्या करता खर्च करतं आणि तुम्हाला पाच लाखाच्या पर्यंत त्या योजनेचा लाभ देण्याचा वर्षाला त्या ती आपली एक योजना आहे. ह्या पद्धतीनं आपण पुढं चाललेलो आहे. ह्याचा पुरेपूर फायदा माझ्या ह्या भागातल्या आदिवासी समाजाच्या सहकार्यांनी घ्यावा, माझ्या महिलांनी घ्यावा. माझी तुम्हाला विनंती आहे की हे सगळं करत असताना त्याच्यामध्ये सिरोंचा, मुलचेरा, एटापल्ली, भामरागड, अहेरी, अल्लापल्ली ह्या सगळ्या भागातून आलेल्या माझ्या मायमाऊलींना, माझ्या बांधवांना माझी विनंती आहे की ह्या सगळ्याचा फायदा आपण पुरेपूर घ्या. आत्तापर्यंत आम्ही महाराष्ट्रात एक कोटी साठ लाख महिलांना, एक कोटी साठ लाख महिलांना पाच हजार कोटीचं वितरण केलेलं आहे आणि आता ती मुदत आम्ही सप्टेंबर एंडपर्यंत वाढवली आहे. ज्या महिला वंचित राहिल्या असतील, काही कागदपत्र अपूर्तता राहिली असेल तर राहिलेल्या तीन एक आठवड्यामध्ये तुम्ही पण अर्ज करा. अट एवढीच आहे, अडीच लाखाच्या आतमध्ये तुमचं उत्पन्न त्या ठिकाणी असलं पाहिजे आणि त्याचा फायदा आपण सगळ्या महाराष्ट्राला करून घ्या, तुम्हाला देखील करून घ्या. ह्याच्यातनं ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था मजबूत व्हायला मदत होणार आहे. ह्याच्यातनं माझ्या मायमाऊलींना हक्काचा जे काही मदत ती त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यातनं महिला सबल होणार आहे, त्याच्यातनं महिला सक्षम होणार आहे, त्याच्यातनं एक त्यांना भरभक्कम आधार मिळणार आहे आणि ते काम महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. म्हणून उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घड्याळ, धनुष्यबाण आणि कमळ हे विसरू नका. ह्या भागामध्ये घड्याळ असेल, इतर भागामध्ये वेगवेगळ्या खुणा असतील, त्या सांगण्याचं काम तुम्हाला केलं जाईल. ह्याच निमित्तानं ही जनसन्मान यात्रा आलेली होती. ह्या यात्रेचं मोठ्या प्रमाणावर आपण सगळ्यांनी स्वागत केलं, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. माझ्या मुस्लिम बांधवांना, भगिनींना पण सांगतो, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही भारतातले आहात, महाराष्ट्रातले आहात, तुम्हाला पण चांगल्या पद्धतीनं न्याय देण्याची भूमिका ही आम्हा लोकांची राहील, अशा प्रकारची खात्री देऊन पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आपले मनापासून आभार मानतो. आणि ह्या रक्षाबंधनाच्या निमित्तानं ज्या राख्या बांधलेल्या आहेत त्या राख्याच्या रक्षाबंधनाच्या साक्षीनं मी तुम्हाला सांगतो की कधी माझ्या माय माऊलींना आम्ही लोक अंतर पडू देणार नाही, आम्ही त्यांना कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही, कायम त्यांच्या पाठीशी हे महायुतीचं सरकार उभं राहील हा शब्द देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.